हाय फ्रेंड, मी Vishwas Bhalekar. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे मित्रांनो. माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर नक्की लाईक शेअर करा मित्रांनो. या व्हिडिओच्या माध्यमातून मित्रांनो मी तुम्हाला संपूर्ण यात्रा बैलगाडा शर्यत दाखवणार आहे मित्रांनो. आणि आता मी चाललो आहे त्या घाटाकडे, गिरवली या ठिकाणी मित्रांनो. धर्मराज महाराज याची यात्रा उत्सव चालू आहे मित्रांनो आणि तिथे मी निघालेलो आहे. अतिशय खराब रस्ता असल्यामुळे मित्रांनो जरा कसरत करावी लागत आहे मित्रांनो गाडी चालवताना. मी समोर पाहू शकता उंच असा डोंगर दिसत आहे. त्याच ठिकाणी मित्रांनो आता आपल्याला जायचं आहे मित्रांनो. तर जवळजवळ मित्रांनो त्या रस्त्याने मी चाललेलो आहे मित्रांनो. घाटाकडे जात असताना मित्रांनो खड्डे खुड्डे असा रस्ता मित्रांनो तुम्हाला दिसत आहे व्हिडिओच्या माध्यमातून. समोर असे गाडा मालक बैल घेऊन आलेले पिकअप दिसत आहे. पहा, जवळजवळ मी आता पोचलो आहे त्या ठिकाणी मित्रांनो. गिरवली या ठिकाणी धर्मराज महाराज यांची यात्रा चालू असल्यामुळे मित्रांनो चला त्या ठिकाणी जाऊन आपण थोडा आनंद व्यक्त करू. फायनली जवळजवळ मित्रांनो मी तेथे येऊन पोचलो. माझा व्हिडिओ तुम्ही संपूर्ण पहा मित्रांनो. मी तुम्हाला पहिल्या फेरीच्या आणि फायनलच्या सर्व बाऱ्या दाखवणार आहे मित्रांनो. तुम्ही पाहू शकता. आता फायनली मी गाडी पार्किंगला लावली आणि वरती निघालो. जवळजवळ मित्रांनो घाटाकडे निघालो मित्रांनो. तळे शेजारी येऊन पोहोचलो तर पाहताच खालून बैल येत होते मित्रांनो. तिथे आमची धावपळ झाली मित्रांनो. त्याच ठिकाणी मित्रांनो इकडे तिकडे बैल येऊन पोचले आमच्याकडे, पण आम्ही एका झाडाखाली थांबलो मित्रांनो. आणि आता जवळजवळ मी निघालो आता धर्मराज महाराज यांच्या दर्शनासाठी. तिथे भरपूर गर्दी होती. दर्शन झाल्यानंतर मी घाटाकडे आलो मित्रांनो. वरून असे अतिशय सुंदर असे लोकेशन, दोन्हीच्या डोंगरामध्ये असा हा घाट सुंदर आहे मित्रांनो. तुम्ही कधी धर्मराज यात्रेला आले असेल तर तुम्ही हे लोकेशन नक्की पाहू शकता. दोन्ही दोन्ही डोंगरांच्या मध्ये हा घाट आहे मित्रांनो. आणि त्या क्षणी पहिल्या बारी मी पाहिली मित्रांनो, अतिशय सुंदर. पहिल्या फेरीचा गाडा पाहिला तो 13 सेकंदामध्ये गेला. उर्से या गावातून आलेला हा बैलगाडा मालक गिरवली या ठिकाणी अतिशय सुंदर अशा त्याच्या बैलाच्या रूपातून घाटात टाळ्यांचा कडकडाट झाला अशी बारी गेली मित्रांनो. ती पहा, ती बारी आता तुम्ही स्वतः पाहू शकता मित्रांनो. पहा मित्रांनो, तुम्हाला दाखवणार आहे मित्रांनो. आणि आता ती मित्रांनो ती बारी पाहून खूप छान वाटलं. आता तुम्ही पहा, एकच नंबर पहा.
त्यांच्या नावाची.
झाला ना मित्रांनो घाटाचा राजा 11.28 सेकंद मित्रांनो. कसा वाटला व्हिडिओ मित्रांनो? नक्की लाईक शेअर करा मित्रांनो. असे छान छान व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील मित्रांनो. आता पहा फायनलच्या बाऱ्या. कशी वाटली धर्मराज यात्रा उत्सव, महाराजांची यात्रा गिरवली या ठिकाणी मित्रांनो? तुमच्यासाठी छोटासा ब्लॉग मित्रांनो. Okay bye. जय आदिवासी, जय शिवराय मित्रांनो.